दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गेल्या 1/9/2024 या तारखेला 5 वर्षीय कृष्णा ज्ञानेश्वर बिडगर हा मुलगा बेपत्ता झाल्याची वार्ता संपूर्ण मौजे रापली गावात पसरली होती. या घटनेप्रसंगी चांदवड police स्टेशनला कृष्णा बिडगर हा बेपत्ता झाल्याची मिसिंग तक्रार ज्ञानेश्वर बिडगर यांनी दिली होती. या तक्रारीच्या आधारे चांदवड police स्टेशनचे PI Kailas वाघ यांनी आपल्या वरिष्ठांसह तपासाची चक्रे तात्काळ फिरवून मनमाड DYSP व Manmad police station, Yeola police station आदी police स्टेशनची मदत घेऊन मौजे रापली येथे तळ ठोकून तपासाची चक्रे सुरू केली असता आजूबाजूच्या असलेल्या विहिरींचा शोध डॉग स्क्वॉडच्या मदतीने ज्ञानेश्वर सुभाष बिडगर यांच्या स्वतःच्या असलेल्या 10 परस विहिरीमध्ये डॉग स्क्वॉडने दिशा दाखवल्याने विहिरीत असलेले संपूर्ण पाणी 2 पाणबुडीच्या साहाय्याने उपसण्यास सुरुवात केली. सायंकाळच्या दरम्यान बेपत्ता असलेला कृष्णा ज्ञानेश्वर बिडगर याचा मृतदेह अखेर त्यांच्या असलेल्या स्वतःच्याच विहिरीत आढळून आल्याने संपूर्ण मौजे रापली गाव व आसपास असलेल्या परिसरामध्ये तर्कवितर्क लढविण्यात येत आहे. या घटनेमुळे संपूर्ण मौजे रापली गावावर शोककळा पसरली असून संपूर्ण गावात हळहळ व्यक्त करण्यात येते. घटनेचा तपास Nashik जिल्ह्याचे police अधीक्षक विक्रम देशमाने, मालेगावचे अप्पर police अधीक्षक अनिकेत भारती, मनमाडचे DYSP Bajirao Mahajan, चांदवडची पिया कैलास वाघ व मनमाड police स्टेशनचे police निरीक्षक खरे यांनी केलाय. घटनेचा पुढील तपास चांदवडचे PI Shri Kailas वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली police कर्मचारी करत आहे. 10 परस विहिरीचे गोल कठडे 3 ते 3.5 फुटाचे होते आणि कृष्णा बिडगर याची उंची कमी असल्याने संशयाची सुई कुणाकडे जाईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.